नमस्कार. मोटरसायकल व कारचा भीषण अपघात. शहादा दोंडाईचा रस्त्यावर मोटरसायकल व ब्रिझा कारचा भीषण अपघात झाला आहे. यात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाल्याचे समजते. या अपघाताची कुठलीही नोंद पोलीस प्रशासनात नाही. सदरील अपघात कापूस खरेदी विक्री केंद्र याच्यासमोर झाला आहे. आज चार ते पाच वाजेच्या दरम्यान सदरील दोघी वाहनांचा समोरासमोर धडक झाल्याने अपघात झाला आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी ब्रिझा कारचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे मोटरसायकलचे देखील मोठे नुकसान झाले असून मोटरसायकल चक्काचूर झाली आहे. त्यामुळे मोटरसायकलवरील दोघे जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु त्याचा दुजोरा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेला नाही. सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीत सदरील अपघात झाला आहे, परंतु त्या संदर्भात पोलीस प्रशासनात अद्याप कुठलीही नोंद नाही. अपघातग्रस्त मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा सी डी बेचाळीस चोवीस असून ब्रिझा कारच्या नंबर प्लेट्स त्या ठिकाणी दिसून आल्या नाहीत. K ten news network, Shahada.